दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मैथिली पाटील ही मुलगी अत्यंत शांत, शिस्तप्रिय, हुशार आणि प्रोत्साहित करणारी होती. तिचे पहिले ते 12वी पर्यंतचे शिक्षण आमच्या लेडी खातून मरीन स्कूलमध्ये झाले होते. 2 महिन्यांपूर्वी शाळेत माजी विद्यार्थ्यांना बोलवण्यात आले होते, तेव्हा ती आली होती. तिने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना एअर हॉस्टेसमधील करिअरच्या संधीबद्दल सांगितले होते. अशी प्रतिक्रिया मैथिली ज्या LKM शाळेत शिकली तेथील मुख्याध्यापिका डेसी पॉल यांनी व्यक्त केली आहे. आपल्या हुशार आणि यशस्वी विद्यार्थींची यशोगाथा सांगताना मुख्याध्यापिका डेसी पॉल यांनाही शोक अनावर झाला होता. मैथिली पाटील पनवेलच्या नावे सुकन्या गावची सुकन्या विमान अपघातात दगावली आहे. तिच्या अकाली जाण्याने पाटील कुटुंबांवर मोठी पोकळी निर्माण झाली आहे, तर परिवारावर दुःखाचे काळे ढग पसरले आहेत.
Maithili Patil belongs to Nhava. She studied in our school from the nursery class till standard 12. She passed out the class in 2021, and prior to that she had joined for her cabin crew course and she completed. And then due to COVID, she was immediately not able to pick up a job, but in 2021, I think she 2021-22, she picked up the job. And she visited the school a couple of times and she was so happy, extremely happy, very dedicated and disciplined kid. And even in the past 2 months back, we had a career counseling organized for our students, the current students, to motivate the students to explore various career to go ahead with their life. And she was one among them who spoke about air crew, cabin crew courses and motivated all the children. And it was really a shocking news for us, being our ex-student and very closely associated with her. And it's hard to believe that she's no more amongst us. And our heartfelt condolence goes out to her family and all her relatives.
Lokshakti लाईव्हसाठी news bureau, Panvel.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.